श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजेच देवीच्या चौथ्या रूपाची कहाणी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तिने सूर्याला तेज दिले, म्हणूनच तिच्या कृपेने जगाला प्रकाश, ऊर्जा आणि जीवन मिळते.
गौरी नारायणी नमोस्तुते
कुष्मांडा देवीला अष्टभुजा असेही म्हणतात. तिच्या आठ हातात कमंडलू, धनुष्यबाण, गदा, चक्र, कमळ, अमृत कलश अशी शस्त्रे आणि साधने आहेत. ती सिंहावर आरूढ म्हणजे सिंहावर बसलेली आहे आणि तिचे नेहमी हे हसतमुख दिसते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवीची उपासना केल्याने आपल्याला निरोगी आयुष्य आणि दीर्घायुष्य लागते. रोग, शोक, दुःख दूर होतात. जीवनात नवीन उमेद, आनंद आणि तेज निर्माण होते. म्हणूनच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची भक्तिभावाने पूजा करावी. कुष्मांडा देवी म्हणजे आपल्या हास्याने विश्व निर्माण करणारी आणि सूर्याला तेज देणारी. तिच्या पूजेमुळे आरोग्य आणि आपल्याला ऊर्जा मिळते. अशी देवी म्हणजे कुष्मांडा देवी होय. म्हणूनच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजा करून भक्ती, सुख, समृद्धी आणि शक्तीची आपण प्राप्ती करू शकतो. नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची कथा. जेव्हा सृष्टीचा आरंभ झाला तेव्हा सर्वत्र पृथ्वीवर हे अंधकारच होता. कोणत्याही दिशेला प्रकाश नव्हता. त्यावेळी देवीने आपल्या थोडक्याशा किंवा हलक्याशा हास्याने, थोको म्हणजे थोडे, उष्ण म्हणजे उष्णता आणि अंड म्हणजे ब्रह्मांड, हे ब्रह्मांड निर्माण केले. म्हणजेच तिच्या हास्याने सूर्य, चंद्र, तारे, ग्रह, वायू, जल, अग्नी अशा सर्व विश्वाचा उदय झाला. म्हणूनच तिला कुष्मांडा असे नाव पडले. तसेच तिला अष्टभुजा देवी असेही म्हणतात. तिच्या एका हातात धनुष्य, बाण, गदा, कमंडलू, कमल, चक्र, अमृत कलश इत्यादी शस्त्रे आणि साधने आहेत. ती सूर्यलोकात वास करते आणि संपूर्ण जगाला ऊर्जा व प्रकाश देते. तिच्यामुळे सर्व सजीवांना जीवनशक्ती मिळते. म्हणूनच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी तिच्या पूजा करून भक्त आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शक्तीची प्राप्ती करत असतात. अशी आहे नवरात्रीच्या चौथ्या रूपाची कहाणी. तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.